नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. देशभरातील लोक ज्या राम मंदिराची पूर्ण होण्याची वाट बघत होते त्याचे काम लवकरच पूर्ण होणार असून जानेवारी महिन्यात त्याचे उद्घाटनही होणार आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या गर्भगृहाच्या अभिषेक आणि मंदिराच्या अभिषेकासाठी सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. तर मंदिराचे उद्घाटन चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. भारतात अनेक प्रसिद्ध प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिरे आहेत, पण अयोध्येतील राम मंदिर हे देखील ऐतिहासिक असणार आहे, कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर ते तयार होत आहे. श्रीराम जन्मभूमीवर मंदिराचे काम अंतिम टप्प्यात आहे. अयोध्येत बांधले जात असलेले राम मंदिर अशा प्रकारे तयार करण्यात येत आहे ज्यामुळे बरीच वर्षे त्याला दुरुस्तीची गरज लागणार नाही. रामललाच्या या भव्य मंदिराची ओळख अनेक शतकं राहणार आहे. प्रसिद्ध वास्तुविशारद चंद्रकांत भाई सोमपुरा यांनी या मंदिराची रचना केली आहे. राम मंदिरात होणाऱ्या पूजेसाठी पुजाऱ्यांचीही निवड करण्यात आली आहे. राम मंदिरातील रामललाच्या पूजेसाठी पुजारी मोहित पांडे यांचं नाव पुढे येत आहे. मोहित पांडे हे गाझियाबादचे राहणारे आहेत. रामललाच्या पूजेसाठी नेमलेल्या पुजाऱ्यांसाठी काही निकष ठरवण्यात आले होते. रामानंदीय परंपरेचा अभ्यासक असणे यासाठी आवश्यक होते. याशिवाय राम मंदिरात पूजा करणाऱ्या पंडिताला वेद, शास्त्र आणि संस्कृत इत्यादी विषयातही निपुण असणं आवश्यक आहे. मोहित पांडेने हे सर्व निकष पास केले आहेत. राम मंदिरात पुजारी म्हणून नेमलेल्या मोहित पांडे यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. अयोध्येत बांधल्या जाणाऱ्या भव्य राम मंदिरासाठी पुजाऱ्यांच्या निवडीसाठी औपचारिक अर्ज मागवण्यात आले होते. यामध्ये तीन हजार उमेदवारांनी अर्ज केले होते. निवड प्रक्रियेत पुरोहितांसाठी निकष लावण्यात आले होते, ज्यातून सर्वांना जावे लागले. या प्रक्रियेत दोनशे अर्जदार पुजारी मुलाखतीसाठी पोहोचले, ज्यामध्ये पन्नास पुरोहित म्हणून निवडले गेले आणि या पन्नास पुरोहितांमध्ये मोहित पांडेचं नाव सध्या चर्चेत आहे. रामललाच्या सेवक म्हणून निवड झालेल्या मोहित पांडे सध्या तिरुपती येथील तिरुमाला तिरुपती देवस्थानमद्वारे संचलित श्री व्यंकटेश्वर वैदिक विद्यापीठ येथे एम ए अभ्यासक्रम करत आहे. ते उत्तर प्रदेशातील सीतापूरचे रहिवासी आहे. प्रथम श्रेणी ऑनर्ससह पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांनी एम ए आचार्य अभ्यासक्रमात प्रवेश घेतला. सध्या मोहित पांडे सामवेद विभागात प्रथम वर्षाला शिकत आहे. मोहित पांडे यांची अयोध्या रामलला मंदिरासाठी सामवेद शाखेत आचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. नियुक्तीपूर्वी मोहित पांडेने सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी पार पाडला आहे. अशाच प्रकारे उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या राज्यांमधून राम मंदिरासाठी इतर पुजारीही निवडण्यात आले आहे. हे सर्व पुजारी रामानंदीय परंपरेतील असून त्यांना वेद, शास्त्र आणि संस्कृतमध्ये प्रावीण्य आहे. मोहित पांडे यांच्यासोबतच अयोध्या राम मंदिराचे मुख्य पुजारी त्र्याऐंशी वर्षीय आचार्य सत्येंद्र दास हे देखील चर्चेत आहे. गेल्या एकतीस वर्षांपासून ते राम जन्मभूमी मंदिराचे मुख्य पुजारी आहे. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये बाबरी पाडण्यापूर्वी सुमारे नऊ महिने आचार्य सत्येंद्र दास येथे पुजारी म्हणून रामललाची पूजा करत आहे. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये जेव्हा त्यांची राम जन्मभूमी मंदिरात पूजा करण्यासाठी नियुक्ती झाली तेव्हा त्यांना शंभर रुपये पगार मिळत असे. आचार्य सत्येंद्र दास यांना संत व्हायचे होते, त्यामुळे ते घर सोडून एकोणावीसशे अठ्ठावन्नमध्ये अयोध्येत आले होते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि अशीच माहिती अजून जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.